वारीचं एक वैशिष्ट्य असं आहे की डोक्याखाली धोंडा म्हणजे ती उशी समजली जाते आणि मिळेल त्या जागेला झोपायचं आणि मिळेल त्या जागेला काय करून घातलं किंवा स्वतः करून खाल्लं ते खाऊनच पुढची वाटचाल चालायची असते. फक्त पहाटेची 4 किंवा 3 वाजायचीच वाट बघत असतात. आताच्यामध्ये वारीत थोडासा फरक झाला आहे. आलेल्या काही त्या सुधारणाची वाहनामुळं वारकऱ्यांच्या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्यामुळं आताची वारी थोडी सोपी आहे. त्यांचं सामान ट्रॅक्टर, ट्रक अशा अवजारांच्यामध्ये ठेवलं जाते आणि ते पुढं जाऊन वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था करत असतात, खाण्याची व्यवस्था करत असतात, पाण्याची व्यवस्था करत असतात. फक्त आपण त्या वारकऱ्याने नामस्मरणात चालायचं असतं. या वारीमध्ये सर्व धर्माचा समभाव एकत्रित करून हा माणसाला मांडीला मांडी लावून सगळेजण एकत्रित जेवण खाण खात असतात. त्यामुळे ह्या वारीत एखादा अनोखा माणूससुद्धा उपाशी न राहता आपली वारी पूर्ण करतो.
अनु संसारा पंढरी शेजारे आल्यानो संसारा. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. दिनांचा सोयरा पांडुरंग, दिनांचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग. वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड. दिनाचा सोयरा पांडुरंग, नाचा सोयरा पांडुरंग पांडुरंग वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड. कृपाळू तातडे होता वेळ, कृपाळू तातडे होता वेळ, होता वेळ. वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड. कृपाळू तातडे होता वेळ, कृपाळू तातडी होता वेळ, होता वेळ. वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड, वाट पाय उभा भेटीची आवड.
आरती ज्ञानराजा महाकैवल तेता ज्योती साधू संत.
महाकैवल देता तोच साधू संत मानवला माझा आरती ज्ञान राजा. हे ज्ञान बोले विष्णू ब्रह्माच कोले राम जनार्दनी पाये मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल देता तोच साधू संत विष्णू ब्रह्माच कोले राम जनार्दनी पाये मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल
सांगायचं म्हणजे सुरुवातीला जेव्हा नवीन कॅलेंडर येते त्यावेळी पहिलं कुठला सण वगैरे काही बघत नाही, पहिला फक्त आषाढी वारी कधी येते हे बघतो आणि त्यानंतर आमचं वार्षिक पूर्ण नियोजन ठरलं जातं आहे की कधी जायचं, काय जायचं काय. पण कॅलेंडरची सुरुवात बघताना फक्त आषाढी वारी कधी येते एवढंच सुरुवातीला बघतो.
या वारीमध्ये एवढा खडतर प्रवास असतोय, ह्याच्या आधी तुम्ही गेलाय, आत्ताही ते करताय, काय अनुभव?
खडतर जरी प्रवास जरी असला किंवा काही जर अनुभव आले तर हे वारीमध्ये हे विठ्ठल सगळं पूर्ण सगळं सॉल्व करून देतो. जसं एखाद्या महिलेला आपल्या माहेरी जायची ओढ लागते तशी आम्हाला पंढरपूरला जायची ओढ लागते.
दिनाचा सोयरा
दिला मज सांगते मार्ग दावेला नेट.
दिला मज सांगते मार्ग दावीला नीट.
भ्रांते हे समोर गेले दिसला पाट.
आसत प्रेमचंद चालू लागले सपाट.
एका.
त्याची पहिली आवड असायला पाहिजे त्यांना आणि भक्तिमार्गाला आवड असेल तर या वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी सामील होऊन दिंडीला यावं असंच मी सांगेन. इतर काहीतरी जे उद्योगधंदे करत बसतात, नको ते, म्हणजे अगदी जे आपण करू नये असे, तर ते सोडून या भक्तिमार्गाला यावं सर्वांनी, असंच मी म्हणेन. आताचे जे युवक आहेत ते बरेचसे युवक काहीतरी वाम मार्गाला वगैरे असे गेलेले आहेत. त्यांनी एक वेळ वारीला यावं, एक अनुभव घ्यावा, ते ऑटोमॅटिक याच पंथात येतील मग. तर त्यांनी ती सुरुवात करायला काही हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि ते एकदा सुरुवात केली की या मार्गाने आणि त्यांचा वाम मार्ग निघून जाईल तो. 25 वर्ष मी हे माझं 25वे वर्ष आहे. हे नागदेववाडी गाव जे आहे या गावाच्या दिंडीमधून मी येतो. सुरुवातीला एक वर्षाआधी माझे जे भाऊजी आहेत त्यांनी जॉईन केली आणि नेक्स्ट इयर ते जाताना मला म्हणाले तू येणारस काय म्हटलं, म्हणून मी सुरुवातीला एक वर्ष आलो. पण ती ज्या वर्षी मी आलो त्या वर्षी असं मनात काहीतरी वाटलं की नाही आपण आता दरवर्षी यावं म्हणून, त्याप्रमाणे मी दरवर्षी चालू केलं, ते आजपर्यंत मी येत आहे.
का असं वाटलं मनात विठ्ठलाची ओढ अशी का लागली तुम्हाला?
ती का लागली हे आपल्याला सांगता येणार नाही आहे, ते कुणाला सांगता येणार नाही आहे. एकदा आपण आलो की जी आवड निर्माण होते ती होते, त्यामुळे त्याच्या पाठीमागे काय कारण असेल असं कोणी काही सांगू शकत नाही.
काय वाटतं विठ्ठलाच्या चरणी माथा टेकून?
एक आनंद वाटतो असा विशेष की आपण देवाच्या दारी आलो आहे म्हणून. बाकी सगळं आहे ते देव बघून घेणार आहे, आपणच ते काय करतो असं काही नाही. आपल्या पाठीमागे देव आहे म्हणून आपण सगळं करत असतो.
गेली 20-30 वर्ष तुम्ही वारी चालताय, काय खडतर अनुभव तुमचे?
खडतर अनुभव मला आला जो सगळ्यात चालायचा जो खडतर अनुभव आहे याच्यामध्ये तो पहिल्या वारीला मला आला. कारण मी चालायची प्रॅक्टिस केली नव्हती अजिबात आणि थेट आलो ते डायरेक्ट चालायला आलो. पण चालायला आलो ते सुद्धा दिंडी सकाळी निघते आणि माझं पहिलं वर्ष होतं. माझे भाऊजी हे LICमध्ये, LICचा ग्रुप एक जॉईन त्यांच्यामध्ये झालेला होता, एक 10-12 जण. आणि त्यावेळी सॅटर्डे होता. मग त्यांनी विचार केला की हाफ डे आपण करून निघूया म्हणून. मग त्यामुळे त्यांच्याबरोबर मलाही थांबावं लागलं आणि हाफ डे करून निघून हातकणंगले पहिला 30 किलोमीटर टप्पा होता डायरेक्ट, त्यामुळे दिंडी निघून गेली होती. आम्हाला न थांबता त्यांच्याबरोबर मी आलो आणि प्रॅक्टिस अजिबातच चालायची नसल्या कारणाने अगदी म्हणजे हातकलंगण्यापर्यंत, पण मनात निश्चय करून ठेवला गाडीत बसायचं नाही म्हणजे नाही. त्यामुळे ते अगदी हातकलंगण्यापर्यंत अगदी सरासरी चालतो. आम्ही उशिरा आलो तोपर्यंत दिंडीवाले येऊन झोपले पण होते.
उत्तर
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
विचारिला अधिकार फुला
राम कृष्ण हरी
महाराज.
या ह्याच्यात कीर्तनकार, प्रवचनकार वगैरे असे नेहमी उदाहरण दिलं जाते. तर आता तुम्ही मुद्दाम तेच पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की साखर कशी आहे, तर ती गोड आहे असं उत्तर येते. कशावरून? तर बराच वेळ विचार केला तर काही ना सांगता येते, काही ना सांगता येते, गोड आहे एवढंच ते सांगतायत. मग ते काय आहे, ते त्यांना अनुभवलेली असते, म्हणजे कसं त्यांना चाखली, बाबा ही गोड लागते, हे होते असं. तसं नुसतं दिंडीचं किती वर्णन सांगितलं किंवा हे चांगलं आहे किंवा वारकरी पंथ चांगला आहे हे सांगून नुसतं नाही चालणार. हे नवीन पिढीचे जे तुम्ही म्हणताय की नाही, ते जर ह्याच्यात मिसळले, त्यांनी जर ते अनुभवलं, ते आता काय गोड आहे हे कळल्यानंतर ते पुन्हा राहतील आणि व्यसनापासून बाजूला राहतील. ह्याच्याकरता शासनानं काहीतरी करायला पाहिजे की हा अभ्यासक्रमात मिसळायला पाहिजे की जे आपल्या वारकरी पंथाचं किंवा इतर ह्याचं सांगितलं पाहिजे, सामाजिक संघटनांनी सांगितलं पाहिजे. उगीच आपलं झेंडे घेऊन जे गावातनी फिरतात आणि जे हे करतात त्यापेक्षा या चांगल्या मार्गाला मुलांना यायला ही चांगली संधी आहे आणि ही गोड होऊ शकते. काय मुळात कसं आहे त्याच्यात की पंढरपूर क्षेत्र जे आहे ते इतर क्षेत्रापेक्षा आणि ह्याच्यापेक्षा फार मोठं आहे. त्याचं कसं होतं आहे की एवढे सगळे बाकीचे जे संत झाले भरपूर ठिकाणी प्रत्येक प्रांतात हे सगळे पंढरपूरलाच आले, इतर ठिकाणी कुठल्या देवस्थानाकडे किंवा असं गेलेलं नाही आहे किंवा अशा विशेष एवढ्या मोठ्या प्रमाणात पालख्या किंवा हे येणं असं मोठा सोहळा कुणी निमंत्रण न देता स्वतःच्या पैशानं स्वतःच्या ह्यानं केलं जाते, कुठलं अनुदान नाही किंवा कुठलं काही नाही त्याला, असं ज्यावेळी येत आहेत त्यावेळी ह्याच्यात निश्चित काहीतरी आहे ना, त्याशिवाय इतके लोक येणार नाहीत. आणि संतांनी एवढं मोठ्या प्रमाणात वाङ्मय निर्माण केलं, एवढं चांगले विचार ठेवले, हे सगळे काय आपण एका वेळा सगळ्यांना शक्यच नाही. ह्याच्याकरता कीर्तन प्रवचन ते गोडी लागावी, याच्याकरता मुलांना त्याच्यात न्यावं, लोकांना आपण पण जावं, इतरांना सांगावं. आणि अशाच पद्धतीचा हा पंथ असल्यामुळे वारकरी संप्रदायात येतात, तिथं तुम्हाला भरपूर ऐकायला मिळते. असं सहज जरी तुम्ही कुठे आता फडावर वगैरे गेला तर तुम्हाला चांगले कीर्तन, चांगले विचार ऐकायला मिळतील. असं काय कुठला कीर्तनकार बोलून सांगितलं की संध्याकाळी जाऊन तू दारू पिऊन ये किंवा हे कर, असं काय कोण सांगणार नाही. चांगलाच मार्ग सांगितला जातो त्यांच्याकडे. मग चांगले विचार ऐकायला काय हरकत आहे? बरं, एकदा वर्षातनं एक 10 दिवस ऐका, त्याचा परिणाम निश्चित तो कायमचा चांगला होईल. आणि तशी उदाहरणं पण आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.